MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
आज मोजे मारोळा येथे ग्लोबल फाऊंडेशन महाराष्ट्र व कामधेनुचे शिबीर भरवण्यात आले. उपस्थित श्री मोराळा येथील सरपंच श्री गर्जे तथा शासकीय पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर सचिन लोखंडे, ग्लोबल फाउंडेशनचे सचिव श्री जावेद हजरत मुलानी व ग्लोबल फाउंडेशन लेक्चरर श्री नामदेवराव बापू हाक्के व सल्लागार श्री शंकर बोडके हे उपस्थित होते. ग्रामीण भागातील आर्थिक, सामाजिक, आरोग्य, शैक्षणिक वंचित, पीडित, शोषित, गरीब शेतकरी, विधवा, परित्यक्ता महिला, पुरुष, बालक याविषयी जीवनमान सुधारण्यासाठी व उदरनिर्वाह भागवण्यासाठी आमची संस्था ग्लोबल फाउंडेशन ही ग्रामीण अर्थव्यवस्थेचा कणा समजला जाणारा शेतीपूरक पारंपरिक व्यवसाय यांच्यासाठी शेती संलग्न व्यवसाय, शेळीपालन, कुक्कुटपालन, दुग्ध व्यवसाय यांच्यासाठी कमी खर्चात आमची संस्था ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना, शेतमजुरांना, भूमिहीन अल्पभूधारक यांचा कमीत कमी वेळ, कमीत कमी खर्च वाचवणे व गाव पातळीवर शेळीपालन, मेंढीपालन, कुक्कुटपालन, दुग्ध व्यवसायाचे प्रशिक्षण देणे व प्रशिक्षित करणे व त्यांना प्रशिक्षणाचे प्रमाणपत्र देणे, विविध शासकीय योजना, केंद्र व राज्य बँका तसेच विविध आर्थिक विकास महामंडळ यांची माहिती देणे व यासाठी लागणारी कागदपत्र याची माहिती देणे व यांना रोजगाराची संधी मिळवून देणे हे आमच्या संस्थेचे उद्दिष्ट आहे. हाक्के सरांनी शेळी मेंढीपालन ट्रेनिंग देऊन शेतकऱ्यास शेळीपालनबद्दल मार्गदर्शन केले.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.